मानवी जीवनात ज्ञान, मोक्ष, उपवास, तप आणि जप याचे महत्त्व अधोरेखित करणारी तसेच शिवशक्ती आणि शिवमहिमा याची प्रचिती देणारे शिवचरित्र पिंपरी चिंचवडसह पुणे जिल्ह्यातील भाविक भक्तांना श्रवण करता यावे यासाठी अष्टविनायक शिवमहापुराण कथा भक्ती सोहळ्याचे आयोजन केले आहे. हा सोहळा पंधरा ते एकवीस सप्टेंबर दरम्यान दुपारी दोन ते पाच या वेळेत पार पडणार आहे. हा कार्यक्रम सात दिवस चालणार असून या ठिकाणी सात दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला सुमारे एक लाखपेक्षा जास्त भाविक भक्त येणार आहेत. याच पार्श्वभूमीवर वैद्यकीय व्यवस्था त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात येणार आहे. तसेच कार्यक्रमाच्या ठिकाणी पोलिसांचा जोरदार बंदोबस्त ठेवला जाणार आहे, अशी माहिती भाजपा शहराध्यक्ष शंकर जगताप यांनी दिली. पत्रकार परिषदेत बोलताना ते म्हणाले की या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री तसेच आमदार मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याचे यावेळी त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
सर्वप्रथम सर्वांचं निर्माल्य सेवा मंडळ आणि लक्ष्मणभाऊ जगताप मित्र परिवाराच्या वतीनं आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आज लक्ष्मणभाऊ जगताप मित्र परिवार आणि निर्माल्य सेवा मंडळाच्या वतीनं पंडितजी प्रदीपजी मिश्रा सिहोर येथील महाराजांचं पंधरा सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबर दुपारी दोन ते पाच या वेळेमध्ये कथन शिवपुराण कथा, त्याच्यामध्ये अष्टविनायकांचा आठ दिवसाची कथा याचं प्रवचन या सिहोरचे आपले प्रदीपजी मिश्रा महाराज यांचं ठेवलेलं आहे. तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं पूर्ण Pimpri Chinchwad असेल, पूर्ण पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, तर पूर्ण महाराष्ट्र आणि भारताभरातनं त्यांचे जे साधक आहेत, त्यांच्या फॉलोअर्स आहेत, ते सगळे इथे या कार्यक्रमाच्या निमित्ताने येणार आहेत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही जवळपास अडीच ते तीन लाख लोकांची बैठकीची व्यवस्था केलेली आहे आणि एक स्टँडिंग किंवा बाजूला म्हणजे छत सोडून हे बंदिस्तमध्ये अडीच ते तीन लाख लोक बसतील आणि त्याच्याही व्यतिरिक्त एक ते दोन लाख लोक हे बाकीच्या ठिकाणी बसतील अशी आम्ही सगळी व्यवस्था केलेली आहे.
पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळा जर येत असेल, पाऊस पडायला लागला, जास्त पाऊस आहे त्या टायमिंगला काय व्यवस्था?
नाही, त्याच्यासाठी जे अडीच ते तीन लाख जो आम्ही मंडप घातलेला आहे तो पूर्ण बंदिस्त आहे आणि तो पूर्ण वॉटरप्रूफ आहे, पूर्ण कवर्ड आहे, पूर्ण कवर्ड आहे, वरनं पूर्ण कवर्ड आहे. त्याच्यामुळे पाऊस जरी आला तरी त्याचा काही परिणाम बैठकीवर होणार नाही. आणि हा कार्यक्रम घेत असताना हा संपूर्ण कार्यक्रम मोफत आहे आणि या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना आमचे माजी चेअरमन राजेंद्र राजापुरे असतील, नामदेवजी डाके असतील, आमचे यादव महाराज असतील, विलासजी मडगेरी असतील, आमचे आणि सर्व लक्ष्मण जगताप मित्र परिवाराने नियोजन एवढं चोख केलेलं आहे की बैठकीची व्यवस्थेपासून पाण्याची व्यवस्था, पार्किंगची व्यवस्था, या सगळ्या येणाऱ्यांमध्ये वाहतूक कुठं कोंडी होऊ नये म्हणून आपले पोलीस आयुक्त माननीय चोबे साहेब असतील, महापालिकेचे आयुक्त च शेखर सिंग असतील, यांच्या माध्यमातून आपण डिझास्टर मॅनेजमेंटची एक पूर्ण टीम पण तिथे ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये दोन कार्डियाक ॲम्ब्युलन्स पण आपण ठेवलेले आहेत. चोवीस तास हे सात दिवस पूर्ण डॉक्टरची टीम तिथे जिल्हा उर रुग्णालयाचे एम्पले सर यांच्या माध्यमातून ती पूर्ण टीम पण तिथे असणार आहे. हा कार्यक्रम सर्वसामान्यांसाठी आहे आणि पूर्ण जनतेसाठी आहे. ह्या कुठल्याही जाती धर्मासाठी नाही, तर सर्व जनतेसाठी आहे, सर्व नागरिकांसाठी आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व तर सर्व या कार्यक्रमाची काळजी घेतलेली आहे. येणाऱ्या लोकांची, जे तिथे येऊन मुक्कामी राहणारी लोकं आहेत, तर त्यांची सकाळची नाश्त्याची व्यवस्था, दुपारची जेवणाची, संध्याकाळची जेवणाची आणि त्यांची राहण्याची अशी सगळी व्यवस्था आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने केलेली आहे.